गेल्या वर्षी मी उपवास केले होते आणि असं ठरवलं होतं की जेव्हा माझे उपवास पूर्ण होतील तेव्हा मी शी.
होय, अरे ती बघल्याच नाही गळती तुझी.
पण ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे ना, ते खूप चुकीचं केलेलं आहे. असं देवाच्या बाबतीत तरी कोणी करू नये असं तर मला वाटतं. कारण माझी विश होती म्हणून मी ती गळती लावली होती तिथे. ती गळती पण घेऊन गेलाय. गळती घेऊन गेला तो गेला आणि लॉक पण लावून ठेवलंय, म्हणजे कोणी जाऊ पण नका. आणि तिथलं सामान पण घेऊन गेली ती व्यक्ती. कठीण आहे बाबा या लोकांचं. <laughs> जब देता है तब छप्पर फाडके देता है.
छप्पर फाडके देत आहे.
पत्तर फाडके. माझी इनोसेंट मम्मा आहे. नमस्कार. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि माझ्यासाठी खूप स्पेशल असा दिवस आहे आजचा. तर आम्ही सगळेजण ना आता आम्ही शिवमंदिरात जातोय. श्रावणातला पहिला सोमवार आणि माझा आज उपवास पण आहे. तर मी आता ना शिवाचं दर्शन घेणार, कारण मी आज सकाळी उठली आणि कामावर गेली होती, त्यामुळे मला सकाळी मंदिरात जाता नाही आलं. त्यामुळे मी आता कामावरून वगैरे आली आणि आता आम्ही चाललो आहे शिवमंदिरात. आणि आमचं मंदिर आहे ना ते असं जंगलात आहे, बघा मी तुम्हाला दाखवते. तर गेल्या वर्षी पण मी उपवास केले होते. गेल्या वर्षीपासूनच मी सुरुवात केली उपवास करायला. आणि खरं सांगायचं ना, त्यानंतर माझ्या लाईफमध्ये एवढं पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागल्या की पहिली माझी लाईफ खूप वेगळी होती, खूप. आणि आता जी लाईफ आहे ती माझी खूप वेगळी झाली आहे. तर मी असंच म्हणेन की हे सगळं ना माझ्या शिवामुळेच झालं आहे. आधी ना मी खूप शिवमंदिरात जायची, म्हणजे 1-2 दिवस आड करून शिवमंदिरात जायचीच जायची. पण ते मंदिर आहे ना खूप जंगलात आहे आणि तिकडे ना कोणाची घरं वगैरे नाही आहेत, तर त्यामुळे माझी आई आता मला पाठवत नाही. तरी पण अगोदर ना एवढं असं म्हणजे मला वेळ लागलं होतं ना की मी एकटी तर एकटी जायची, पण आता तेवढं पॉसिबल नाही होत. आणि कसं पाऊस पण पडला आहे, जंगल पण झालं आहे, खूप घनदाट झाडी झाली आहे सगळीकडे, त्यामुळे नाही जाते. पण आज श्रावण सोमवार आहे, त्यामुळे आज सगळी तिकडे येणारच आहेत. हा माझ्यासोबत माझी फॅमिली पण आहे. आम्ही आता जातोय. मी आज खूप हॅप्पी आहे. किती सुंदर वातावरण आहे बघा, सगळं माळरान आहे इथे. शिवाशी मी इतकी कनेक्ट आहे ना की मी नाही ते शब्दात व्यक्त करू शकत आणि नाही सांगू शकत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या माझ्या बाबतीत घडलेल्या आहेत, त्यामुळे मी एवढं माझ्या शिवाला मानते. मी फायनली माझ्या हॅपी प्लेसला मी पोचली आहे. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला हॅपीनेस माझा दिसतच असेल. मी थांबा तुम्हाला दाखवते.
खूप आनंदानं असं मी इले होते शिवमंदिरात. खूप खुश झाले होते आणि येऊन बघतोय तर शिवमंदिर कोणीतरी टाळा लावून बंद केलेला असा. तर खूप असं मग हर्ट झाला, खूप वाईट वाटलं. हे बघा, इथे कोणीतरी लॉक घातलंय आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण घाण झाली आहे. आणि 2-3 वर्षापूर्वी असंच सेम झालं होतं, तेव्हा कोणीही साफ करायला आलं नव्हतं. मी आली होती आणि मी साफ केलं होतं सगळं. आणि आता तुम्ही बघू शकता किती घाण आहे. आणि आज तर श्रावण सोमवार आहे आणि आज देवाची पूजा पण केलेली नाही आहे. आणि मी ना तिथे हे लावला होता, गळती लावली होती. ती गळती पण कोणी काढून टाकलेली आहे, कोण घेऊन गेलेलं आहे. कशी लोकं आहेत यार, शी.
होय, अरे ती बघल्याच नाही गळती तुझी.
गेल्या वर्षी मी उपवास केले होते आणि असं ठरवलं होतं की जेव्हा माझे उपवास पूर्ण होतील तेव्हा मी तिथे नेऊन गळती लावेन, म्हणजे जलधारा लावेन. आणि जसे माझे उपवास पूर्ण झाले तसे मी तिथे जलधारा लावली होती. तर आता ती ती नाही आहे. एक 2 आठवड्यापूर्वी ती तिथे होती आणि आता सगळं कोणी केलेलं आहे. हे बघा, हे सगळं स्टँड वगैरे ना मी एका भावाकडून बनवून घेतलं होतं आणि मी तिथे ना जलधारा लावली होती. ती पण जलधारा आता तिथे नाही आहे, गायब आहे आणि लॉक पण आहे. इथून एक दरवाजा आहे, आपण बघूया. जेव्हा <laughs> आता मला काय बोलायचं सुचत नाहीये. जेव्हा एक माणूस एक दरवाजा हे करतो ना, तेव्हा एक दरवाजा नक्कीच ओपन असतो. मग मी काय म्हणा ती <laughs> काहीतरी आहे, मला आता आठवत नाहीये. तो दरवाजा त्यांनी बंद केला असेल, लॉक घातलं असेल, पण हा दरवाजा ओपन आहे. ये.
काय एक दरवाजा बंद होता त्या दुसरा दरवाजा काय असा.
हो. मम्मी, ह्यानी जलधारा बघ ना, कशात न्यायची सांग. ये आतमध्ये या सगळ्यांनी, ये साफ करूया आपण. आता ते झाडू घेऊन ये.
छत्री ठेव ना ते बंद करून दे आता.
झाडू वल्ला झाला.
अगं बरोबर नाही झालं ते छान झाले. ऐकलं?
बोलूया.
बघ ना यार, कशी टाकलेली या झाडू पण. हा सगळा आणून ठेवलेला होता. ठीक आहे.
आज श्रावण सोमवार सांग आणि मंदिरात बघ. एक दोन आठवडे मंदिर बंद असल्यामुळे ना कोणी पूजा नाही केली आणि घाण झालं आहे. तर मी आता ना हे घेऊन जाते. पाठीमागे एक ना डॅम आहे, म्हणजे चिरे खण दगड काढून जी खण असते ना तशी आहे तिथे पाणी, ते पाणी घेऊन येते आणि मी थोडंसं साफसफाई करते, कारण ना तिथे ज्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या गायब आहेत. हां, मी कोणावर आरोप तर नाही करत आहे किंवा असं मी काय बोलणार पण नाही आहे त्या व्यक्तीला, किंवा मी असं पर्सनली कोणाला बोलत पण नाही, पण ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे ना ते खूप चुकीचं केलेलं आहे. असं देवाच्या बाबतीत तरी कोणी करू नये असं तर मला वाटतं, कारण माझी विश होती म्हणून मी ती गळती लावली होती तिथे. ती गळती पण घेऊन गेलाय, गळती घेऊन गेला तो गेला आणि लॉक पण लावून ठेवलंय, म्हणजे कोणी जाऊ पण नका. आणि तिथलं सामान पण घेऊन गेले ती व्यक्ती. कठीण आहे बाबा या लोकांचं. हे इथे असं मंदिर आहे आणि इथे असं डॅम आहे, पाणी खूप आहे. पूर्ण डॅम भरलंय बघा. तर मी जास्त काय खोल जाणार नाही आहे, हे खोल नाही, असा स्लोप आहे, गाडी जाण्यासाठी स्लोप केला होता. इथूनच मी आता पाणी भरणार आहे. पकड ग, तू येऊ नकोस तिथे. आता पाणी वगैरे मी भरले, माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी करेन. बघू आता पुढे काय काय होतंय.
पण गेल्या वर्षी उघडा होता, आम्ही पण गेलो. हा. हा.
दीदी.
गेल्या वर्षी ना मी शमीचं झाड लावले होते. हे बघा, आता खूप मोठा झाला. I think ताई असं पडला गे. पुढे पुढे आणि इकडे ना हे बेलाचं झाड लावलेलं आहे. ह्या बघा, बेलाचं झाड असा छान झाला. तिथलं जरासं रान काढते मी आता. मी थोडंसं इथलं रान करून साफ करते.
तुळशी असा.
तुळशी नाही काढत, रान काढते फक्त. आज माझ्या शिवाक बेलाचं पान घालूक नाही भेटला, कारण आज सोमवार असा आणि सोमवारी बेलाचा पान नाही तोडत, त्यामुळे असू दे. पण हे बघ, छान झाला.
बरा गो.
हो, छान झालाय बघ. दे. हे बघा, बेलाचं झाड छान झाले आता. मे महिन्यात पाणी नसल्यामुळे I think ते त्याची ग्रोथ झाली नाही. मी जेव्हा मंदिरात गेली ना आणि जेव्हा ते लॉक बघितलं, एवढा मला संताप झाला होता आणि एवढं वाईट वाटलं होतं ना की मला खूप रडू आलं. असं नाही करता नाही होतं. आम्ही आता जातोय घरी. मला असं पर्सनली कोणाला काहीच बोलायचं नाही आहे. ठीक आहे, प्रत्येकाची मर्जी, प्रत्येकाचं हे. थोडंसं मी खूप मला हर्ट झालं होतं, मला खूप वाईट वाटलं होतं. म्हणजे असं अचानक गेली, खूप आनंदात होती मी आणि अचानक गेली आणि एवढं वाईट वाटलं ना मला की मी जर काय चुकून बोलली असेल तर बस. माझं असं पर्सनली मत आहे की कोणी असं करता नाही होतं. ॲटलिस्ट मंदिर तरी असं कोणी बंद करून ठेवता नाही होतं, कारण मंदिर हे सगळ्यांसाठी असतं, तिथे कोणीही जाऊ शकतं. असं म्हणतात ना की जेव्हा माणूस प्रॉब्लेममध्ये असतो ना तेव्हा देवाकडे धाव घेतो आणि सगळे दरवाजे बंद असतात ना तेव्हा देव एक दरवाजा ओपन करतो. तर इथे माणसं जशी आहेत की <laughs> देवाचेच दरवाजे बंद केलेत. आणि मला एक गोष्ट अशी सांगायची आहे, मंदिर बंद केलं ते केलं, पण ज्या आतमध्ये ज्या वस्तू होत्या त्या पण गायब आहेत. कमाल आहे बाबा, असं करू नये होतं. म्हणजे खूप इच्छा होती माझी आणि मी खूप इच्छेने ती गळती एवढी शोधून, तुम्हाला माहिती आहे 2 आठवडे मी ना पूर्ण कणकवली बाजारपेठमध्ये ना ती जलधारा शोधत होती आणि मला कुठेच भेटत नव्हती. तरी मी कितीतरी दुकानदारांना जाऊन सांगितलं की प्लीज मला अवेलेबल करून द्या, मला अवेलेबल करून द्या.
तरी पण नाही भेटत होती. सारखं सारखं जाऊन जाऊन नंतर मी असा तो हे घेतला होता असा, मग मी काय म्हणतात तो?
कलश.
कलश टाईप असं घेतलं होतं.
आणि होल मारून.
आणि नंतर ना एका दुकानात जाऊन मी असं छोटंसं होल मारून घेतला होता. आणि मग ते असं बांधायला पण वरती काय नव्हतं. तर मग मी आमच्या इथला एक भाऊ आहे त्याला सांगितलं आणि त्याच्याकडून ना स्टँड बनवून घेतलं. ते ते माझ्या एका इकडच्या शेजारच्या दादाने स्टँड बनवलं आहे. आणि जेव्हा माझे उपवास कंप्लीट वगैरे झाले आणि बरोबर लास्टचा सोमवार होता, म्हणजे गेल्या वर्षी ना मी 16 सोमवारचं व्रत केलं होतं आणि त्याच्यानंतर बरोबर आज म्हणजे आदल्या सोमवारी माझं 16 सोमवारचं व्रत संपलं होतं आणि नेक्स्ट सोमवारपासून ना श्रावण सुरू झाला होता.
श्रावण सुरू झाला होता.
आणि असं काही मी ठरवून केलं नव्हतं, हे असं अचानक झालं होतं. आणि गेल्या वर्षी ना दुप्पट श्रावण होता, तर 8 श्रावण सोमवार होते, ते पण मी केले होते. म्हणजे 16 आणि 8 किती मम्मा? 8 24, 24 सोमवार मी केले होते. आणि जेव्हा लास्टचा माझा सोमवार होता ना तेव्हा मी माझी विश अशी मागितली होती आणि आम्ही तिथे वृक्षारोपण केलं होतं. म्हणजे शमीचं झाड, धोत्र्याचं झाड आणि बेलाचं झाड आणि जास्वंदी अशा तिथे लावल्या होत्या. आता त्या नाही आहेत, मे महिन्यात पाणी नसेल त्यामुळे थोडे झाडं मेलीत. बेलाचं आणि शमीचं झाड आता आहे आणि एक जास्वंद पण आहे तिथे. आणि खूप आवडीने आणि खूप याने लावली होती, तेच कोणी काढून घेऊन गेलं यार. खूप वाईट वाटतंय मला, पण खुशी पण याची आहे की आम्हाला दर्शन मिळालं. Thanks Shiva, always तू माझ्या विश पूर्ण केलंयस.
पत्थर फाडके देगा तो म्हणा बघ, परमेश्वर देगा तो पत्थर फाडके, तसं एक दरवाजा उघडो मिळालो आमका. काहीतरी म्हण ती.
<laughs> जब देता है तब छप्पर फाडके देता है, पत्थर फाडके.
छप्पर फाडके देताय.
माझी इनोसेंट मम्मा आहे. हा, तसंच मला माझ्या शिवाने ना असं भरभरून भरभरून दिलंय मला.
छप्पर फाडके दिल्यान. एक दरवाजान तरी जाऊक मिळाला.
खूप सॅड खूप सॅड झाली होती, पण मी आता एकदम हॅपी मूड करून आली आहे, कारण मला कोणाशी पर्सनली काय वैर घ्यायचं नाही आहे तरी. आणि बघू, ते ना मस्त रातराणी फुलली आहे. ते म्हणतात ना, जो होता है वो अच्छे के लिए होता है, असं म्हणायचं. असं म्हणून मी माझा आता मूड ठीक केला आहे. आम्ही आता घरी जातोय. आज ना आमच्याकडे दर श्रावण सोमवारी आमच्या मंदिरात ना भजन असतं. आज भजन आहे, जाऊन घरी तयारी करायची आहे. तर आता आम्ही जातोय घरी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे ना गेल्या वर्षी मी शिवपुराण वाचलं होतं, ह्या वर्षी मी भगवद्गीता वाचणार आहे. तर आजपासून मी सुरुवात केली आहे भगवद्गीता वाचायला. चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Mummy bye करा.
Bye bye.
Bye.